तर इकडे सामनाच्या अग्रलेखामध्ये राऊतांनी मोदी, शहा आणि फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. देशाच्या जनतेनं अहंकारी मोदी आणि अमित शहांना निरोप दिला. एनडीएचं बहुमत हे टेकूवरचं आहे आणि ते टेकूही डळमळीत आहेत. जनतेनं मोदी, अमित शहांचा अहंकाराचा गाडा रोखलाय. शिवसेना राष्ट्रवादी फोडण्यानं महाराष्ट्रात एकतर्फी विजय मिळवता येईल या भ्रमाचा भोपळा मराठी जनतेनं फोडलाय. अजित पवारांनी अनेक मतदारसंघामध्ये धमक्या दिल्या, दहशत निर्माण केली. फडणवीसांनी अनाजीपंतांचं राजकारण केलं आणि या सगळ्या कारस्थानांचा पराभव महाराष्ट्रानं केल्याची टीका राऊतांनी केली आहे. तर आज सामनाच्या अग्रलेखातून मोठी टीका करण्यात आली. यामध्ये मोदी, शहा, फडणवीस यांच्यावर विशेषतः टीका करण्यात आलेली आहे. जे सगळं कारस्थान राज्यामध्ये झालं या कारस्थानांचा पराभव महाराष्ट्रानं केल्याची टीका केलेली आहे. फडणवीसांनी अनाजी पंतांचं राजकारण केलं. अजित पवारांनी अनेक मतदारसंघामध्ये धमक्या दिल्या आणि सर्व भ्रमाचा भोपळा मराठी जनतेनं फोडला अशी टीका केली आहे. तर सामनाच्या या अग्रलेखामध्ये काय नेमके महत्त्वाचे मुद्दे आज आहेत एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप नक्कीच पुढे आला, पण त्यांच्या एनडीएचं बहुमत हे टेकूवरचं आहे आणि ते टेकूही डळमळीत आहेत. देशाच्या जनतेनं अहंकारी मोदी, शहांना निरोप दिला. मोदी यांच्या अहंकाराचा गाडा रोखण्याचं काम शेवटी उत्तर प्रदेश महाराष्ट्रानं केलं. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस फोडून मोदी शहांनी घाणेरडं राजकारण केलं. शिवसेना राष्ट्रवादी फोडण्यानं महाराष्ट्रात एकतर्फी विजय मिळवता येईल या भ्रमाचा भोपळा मराठी जनतेनं फोडला. सत्तेचा अमर्याद वापर, पैशांचा धोधो पाऊस मिंधे सेनेनं पाडला.